संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक अश्विनी पाटील, माजी नगरसेविका, खोपोली नगर परिषद. रायगडातील हक्क यात्रेत बच्चू कडूंची तोफ धडाडली, राज्य सरकारवर सडकून टीका. शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ, आदिवासी बांधव आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात हक्क यात्रा काढण्यात आली आहे. अलिबागमध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वात भव्य सभा पार पडली. जिल्हाध्यक्ष सचिन साळुंके यांच्या नेतृत्वाखाली या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बच्चू कडू यांनी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी हक्क यात्रा काढली असल्याचे सांगितले. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अतिवृष्टीत घोषित सरकारच्या पॅकेजवर देखील बच्चू कडू यांनी टीकास्त्र सोडले. या सभेला रायगड, कोकणासह राज्यभरातून हजारो दिव्यांग बांधव, शेतकरी, मच्छीमार, मेंढपाळ आणि कार्यकर्ते उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.